नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे आठ वाजून आठ मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर काल खूप लेट झालं, त्याच्यामुळे व्लॉग बनवला नाही. रात्रीचे दहा वाजले. थोडं विशेष कामासाठी बाहेर गेलो होतो मी, त्याच्यामुळे यायला खूप उशीर झाला. आणि आज व्लॉग टाकतोय मी, तर आज व्लॉग बनवतोय शेवटी. तर अन्वी इथे बसली. आता अन्वीला बरं वाटतंय. तर दोन दिवस तिला खूप ताप होता आणि शिवमला पण होता. आता अन्वीला पण फायनली बरं वाटतंय. आणि आज ॲपल आणले शंभर रुपयाचे अर्धा किलो. आणि शेपू त्या दिवशी मला चाळीसला भेटली होती, आज तीसला आणली, तर तीस रुपयाला जोडी भेटली, दहा रुपये कमी. तर अन्वी औषध प्यायला म्हणते आता. झालं ना आता पिऊन संपलं आता तुझी प्रक्रिया, आता ताप राहिलाय तुझा. आता मित्रांनो डाळिंब खराब भे खराब भेटते म्हणून मी आता ॲपल आणले, तर ॲपल ॲपलच आणणार आहे इथून पुढं. तर केळाने पण केळं असे वगैरे ताप येऊ राहिला पोरांना, त्याचे फळं आता कॅन्सल केले, आता दुसरे फळं आणतोय सफरचंद. तर शिवम आलाय आता बाथरूम करून. पॅन्ट घाल ना त्याला.
मला इकडे स्वयंपाक करायचा होता. पाणी नाही.
तर आज बनतंय बेसनाची पोळी.
तेच म्हणजे पोळ्या नाही, वड्या बनवायच्या आळूच्या. पाणी.
तर आळूच्या वड्या बनवणार आहे आज. तुम्ही आळूची रेसिपी बघून घ्या, आळूच्या वड्या. तर आम्ही आळूच्या वड्या रेसिपी बनवतोय आज. तर मित्रांनो सर्वांना माहीत असून आळू वडी कशी बनवते, तरी पण आम्ही दाखवतो कशी आम्ही कशा पद्धतीने आळू वडी बनवतो ते. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर शिवमला फायनली पॅन्ट घालून झाली.
डाबा डाबा डुबी डुबी do do do.
अरे शिवम रडका शिवम
तसं नको.
नको,
कसं आहे?
उभा पाहिन कसा राहिला दादू.
गाणं म्हणायचे त्याला. डाबा डाबा डुबी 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 do do do.
हा ना डान्स dance टिंचिक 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 जू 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 गाणं म्हणतं.
डाबा डाबा डुबी डुबी याची तशी डुबी डुबी डू असं म्हणते.
हा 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 आणि पण आली पाहिजे तुला जोडीदार. हे काय तोंडात कागद काय खायचे, ते खाऊन घ्यायचं आतलं, कागद नाही खायचे. हा ते खाऊन घे.
अजून
अजून याला दे एक, दे ना. ए तुझं आहे ना, तुझं कुठं ठेवलं? हा आणि दोघं मिळून खायचं. आला बुबू झाला, कुठं बुबू झाला? पडला? कस काय पडला तू? हा बाहेर मातीत पडला.
मातीत मातीत.
इकडे कुठे डान्स करू राहिली पोरगी, थोडं लांब होय. तेव्हा शिवमचा डान्स पा. वाव वाव मस्त.
हां दुमू, अरे वा यार मस्त, वा वा वा. धुमुक धुमुक चचक शरारा, बाळ्या म्हणतोय शरारा. पडली काय हरवलं? हम्म <laughs> धुमुक धुमुक शरारा.
हम्म.
तर मित्रांनो इथं घेतले आळूचे पानं, हे थोडे खराबच आहे ना,
हम्म.
चांगले नाही वाटत, जाऊ दे होईल.
त्याच्यामध्ये मिरची, हळद
बाहेर होते दोन तीन आळूचे पानं, काय केले आहे का?
आहेत ना ते त्याची होती सहा एक सहा तर ते याचे करून घ्यायचे, ते उद्या परवा करा. अजून थोडे कवळे येते.
हां, तर बेसन कालून घ्यायचं आपण, बेसन पीठ.
बेस मिरची, हळद आणि मीठ टाकलंय चवीनुसार.
हां,
अर्धा चमचा मिरची, थोडीशी हळद चवीनुसार.
तर चांगलं मिश्रण करून घ्यायचं आपलं.
हे चिंचेचं पाणी टाकायचं थोडंसं त्याच्यात.
चिंचेचं पाणी का बरं आता?
खाज नाही येत.
आणि जा तिकडे खेळ आता, तुले बडबड करते जा.
हो, स्कूलला चाललंय.
तर चांगलं मिश्रण करून घ्यायचं आहे, मग आपण पानाला लावणार आहे थोड्याच वेळात.
काय काय बेसन यायचे ते बेसन चांगलं मळून घे, गोळ्या फोडून, गठुळ्या गठुळ्या फोडून घ्यायचे पिठातले. हो, राहू दे दोन मिनिटं पण सुकलं का
तर पानं आता पानांना आपण लावून घ्यायचं आहे बेसन.
ताजे होते.
हा का
ती वेगळी पद्धत राहते बनवायची, वेगळी पद्धत
हा का तर अशा पद्धतीने आपण आता बेसन लावून घ्यायचं आहे.
मी अशा पद्धतीने बनवते मी. औ काय
थांब मम्मी आता आळूवडी बनवते हे बाय बेसन पीठ. दुसरं पान ठेवायचं ना तसंच.
हो, असंच ठेवायचं. काय वेळेस इकून पण ठेवते, पण मी अशीच ठेवते.
हां,
ओ हो, गोल गोल अंडे. हो,
मस्त लावून घ्यायचं छानपैकी.
गोल गोल अंडे. हो हो हो, झाकण.
तर मस्त असं घडी मारून घ्यायची आपण.
थोडंसं बेसन लावून घ्यायचं साईडनी. तर एक वडी तयार झाली आपली. तर आपले छोटे पानं आहे, तर छोटे पाण्याची मस्त लागते खायला. काही काही मोठे पानं असते, गावठी पानं, तर हे छोटे पानं आहे.
गावठी हायब्रिड
काय बोलतोय गाणं? पाववाली हे काय इकडं असं काय करतोय पाण्याचं? नीट व्यवस्थित पे. इकडं पाय रेसिपी चालू आहे आपली. तर मस्त छानपैकी आपण एवढ्या पानांना बेसन लावून घ्यायचं आहे. नंतरून असे घड्या मारायचे आहे आणि शिजत घालायचे आहे. तर पुढची प्रोसेस.
सगळे असे घड्या बनवून घ्यायच्या वड्या.
ओके.
शिजायला टाक. जाऊ दे जाऊ दे
तर सगळे तर झाले ते सगळे आळूला वड्या लावून ते सगळे बनवून झाले.
बनवून
आता शिजत घालायचं आहे आपल्याला.
शिजायला टाकायचे. बारीक पानं होते, पाच झाले.
तर किती टोटल किती झाले? पाच झाले का?
बारीक पानं होते, दहा पानं होते.
दहा पानांचे झाले आपलं. आता काय आरडते? तर शिवमला घेतलंय मांडीवर. हाय करतोय शिवम, हाय कर, हाय हा हाय हा. तर मित्रांनो, कढईत आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपले जे बनवलेले आळूचे रोल आहे ते आपण याच्यात टाकून घ्यायचे शिजण्यासाठी. हे पाणी काय करायचं आहे?
त्याच्याच टाकायचं थोडं तेल आणि ते थोडं
तर हे बेसनाचं थोडं पाणी आहे ते आपण याच्यात टाकायचं आहे.
चांगलं शिजते म्हणजे.
तर वतून घ्यायचं आपल्याला पाणी शिजायला आणि झाकण ठेवून द्यायचं आहे.
ठेवलं पण दहा मिनिट.
आणि किती मिनटं?
तेवढं पाणी आटलं का थोडं खाली वर
तर शिवम इकडं त्रास देऊ राहिला उचलून उचलून. भाजी
भजे त्याला म्हटलं भजे बनवायचे ते. तुला एक भजे टाकले. चपाती नाही, बेळ खातो का भेळ?
तर मस्त बनतंय. आता शिजून द्यायचं आहे दोन चार मिनटं. किती? पाच ते दहा मिनटं.
हो, दहा मिनिटं लागते.
दहा मिनटं? हा बाप, दहा मिनटं.
पाच मिनिट लईतले पाच मिनिटं दाखव शिजल्यावर मग दाखव.
ओके.
तर मग पीठ मळते.
तर फायनली आळूवड्या तयार झाले तर छानपैकी असे.
तो का पहिला आता नाही राहत नाशिकमध्ये त्याला.
तर मित्रांनो, जेवण करायला या, जेवण करतो.
हा बस इथं.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Okay, thank you.